शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस ऑगस्टच्या भागात प्रेक्षकांनो आता इकडे अभिजितचं खरं सत्य आपल्याला समजलेलं आहे. एक सस्पेन्सचा उलगडा झालाय. नक्की काय पाहूया. सत्तावीस ऑगस्टच्या भागामध्ये भूमी चिडलेली असते आणि मी तुमच्या आयुष्याला लागलेला हा C C T V camera आहे, जो तुम्हाला हवा असला नको असला तरीसुद्धा तरीसुद्धा तुमच्या मागे लागलाय म्हणजे लागलाय. यावरती मग आता सांगायला लागते रागिणी, सी सी टी व्ही कॅमेरे फुटतात माहिती आहे ना तुला. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, तुम्ही विचार केलात ना तरी मला सी सी टी व्हीला माझ्या सी सी टी व्हीला तुम्ही फोडूच शकत नाहीये. त्यामुळे रागिणी पटवर्धन आता तुमचा खेळ संपलेला आहे आणि काही झालं ना तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता अजिबात मी सोडणार नाहीये. आपल्याच मुलाचे पैसे क्लेम करण्यासाठी इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकता, मला खरंच कळत नाहीये. इतकी घाईघाईमध्ये पैसे क्लेम करण्याची गरज तरी काय पडली होती. यावरती मग आता रागिणी सांगते, तुझा काय प्रॉब्लेम काय आहे. यावरती भूमी सांगते, कसं आहे तुमचा प्रॉब्लेम हा आहे ना की तुम्ही मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं सुद्धा लोणी खायला कमी नाही करत. आत्ता सुद्धा अभिजितच्या इन्शुरन्सचे पैसे पौर्णिमाला मिळायला पाहिजेत, पण नाही, तुम्हाला ते पैसे स्वतःला पाहिजेत. आणि आता आकाशला पण तुम्ही सांगितलेलं नाहीये की तुम्ही हे सगळं अवैधरित्या करता आहात ते. मी आकाशपर्यंत सत्य पोहोचवणार, तुम्ही चिंता करू नका. रागिणी पटवर्धन, तुमचा खेळ जोपर्यंत मी संपवत नाहीये तोपर्यंत मी कोणत्याही बाबतीत गप्प बसणार नाहीये. आज तुम्हाला धडा शिकवून राहणार म्हणजे राहणार. यावरती मग आता सांगायला लागते, आई म्हणजे मनातल्या मनात विचार करायला लागते इकडे रागिणी, नाही नाही या भूमीचे पाय जरा हातपाय जरा जास्तच वळवळत आहेत, लवकरात लवकर या भूमीचा बंदोबस्त करायला पाहिजे. माझी आता इन्शुरन्सचे पैसे हे पैसे लवकरात लवकर हातात घ्यायला पाहिजे. त्यावरती भूमी म्हणते, हे सगळं करताना तुम्हाला काहीच वाटत नाहीये की गेलेला माणूस त्याचं दुःखापेक्षा तुम्हाला पैशाचं पडलंय. यावरती रागिणी म्हणते, मला असं वाटतंय का वाटतंय की त्या पैशाचं तुला पडलंय, ते पैसे तुला हवे होते म्हणून आता इतका सगळा हे करतेस. यावरती भूमी म्हणते, अजूनही माझ्यावरती गेलेला माणूस आणि त्याचे पैसे क्लेम करण्याची वेळ आलेली नाहीये आणि ती कधी येणारच नाहीये, कारण मी तुमच्यासारखी लालची नाहीये. त्यामुळे तुमचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. माझे भोग मी भोगलेले आहेत, आता माझे चांगले दिवस सुरू झालेले आहेत. आता पनवती लागले ती तुमची, तुमचे भोग सुरू होणार आहेत आणि तुम्हाला तुम्हाला आता त्रास व्हायला म्हणजे सुरुवात होणार आहे. बिलकुल चिंता करू नका, अशा पद्धतीने अडकून पडाल ना असं म्हणत भूमीने रागिणीला चांगलीच धमकी दिलेली असते आणि धमकी देऊन रागारागात ती तिकडून निघून जाते. ज्या वेळेला धमकी देऊन रागारागात ती निघून जाते त्याच वेळेला मग आता रागिणी विचार करते, नाही नाही हिचं बोलणं काही वायफळ नव्हतं, ही मला कोणत्याही थराला अडकवू शकते, काही करू शकते असं आता ती विचार करायला लागते. इकडे तोपर्यंत आकाश तर घरी आलेला असतो, पण भूमीवरती झालेला हल्ला, भूमीवरचं हे हे त्याला कळत असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे आकाश सांगत असतो, मानसी मला भूमीची खूपच काळजी वाटते, बघतोस ना तिच्यावरती किती हल्ले होत आहेत, मला खरंच कळत नाहीये की हे सगळं का होतंय ते. आणि तरी सुद्धा तरी सुद्धा ती त्या शंकरशणकडे का राहतेय, तिकडे ती सेफच नाहीये. यावरती मग आता मानसी म्हणते, भाऊजी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे जी गोष्ट मला सुद्धा खटकलेली आहे. ताईंना तुमची किती काळजी आहे ताईला ही गोष्ट मला माहिती आहे. ताईची काळजी आता मला दिसते, तुमच्याबद्दलचं प्रेम सुद्धा दिसतं, पण मग तुम्ही हॉस्पिटलमध्ये असताना तुम्ही हॉस्पिटलमध्ये असताना जर का ताईने ताईने हा इतका मोठा निर्णय घेतला, हॉस्पिटलमध्येच तुम्हाला ती सोडून गेली, तर मला वाटते की याच्यामागे काहीतरी आहे. ताई आपल्यापासून जे सत्य लपवून ठेवते ना ते सत्य आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. काहीतरी आहे जे ताई आपल्यापासून लपवते, पण काय काय हे मला खरंच काही कळत नाहीये. मला असं वाटते भाऊजी या दोघांपैकी एकाला तरी आता बोलतं करायलाच पाहिजे आणि जोपर्यंत या दोघांपैकी एकाला आपण बोलतं करत नाही तोपर्यंत आपलं काही आपल्यापर्यंत माहिती काही पोहोचणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आकाश सांगायला लागतो, ठीक आहे ठरलं मग माझं, जे काही असेल ना ते सगळं सगळं ठरलेलं आहे. आता मला सगळं सगळं विचार करून लवकरात लवकर भूमीला इकडे आणण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तू म्हणतेस त्याप्रमाणे शंकरशण किंवा भूमी या दोघांपैकी एकाने बोलणं आता गरजेचं आहे. असं म्हटल्यावर ती त्याच्या डोक्यामध्ये विचार सुरू होतात, काय करायचं कसं करायचं हे सगळं सगळं ज्या वेळेला तो विचार करायला लागतो त्याच वेळेला त्याने आता खूप मोठा खूप मोठा आता निर्णय घेतलेला असतो आणि त्यानंतर मग तो ठरवतो की नाही आता माघार घेणे नाही. आणि मानसीला तो आता सांगतो चिंता करू नकोस. इकडे तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये असते आणि तितक्यात शिर्के हवालदार बाहेर गार्ड करत असतात, ते भूमीशी काहीतरी बोलतात, नंतर पुन्हा आपल्या जागेवरती बसून राहतात. इकडे आता अभिजितची एंट्री झालेली असते ती म्हणजे बंगल्यामध्ये. बंगल्यामध्ये आता इकडे भूमीला भेटायला म्हणा किंवा आता भूमीला काही सांगायला म्हणा अभिजित आलेला असतो. ज्या वेळेला अभिजितची आतमध्ये एंट्री होते आणि त्याच वेळेला आता इकडे भूमीला तो काही दिसत नसतो, म्हणजे अचानकपणे काहीतरी तिला आवाज येतो म्हणून फोनवरती बोलता बोलता ती बाहेर येते. बाहेर येऊन पाहते तर काय, बाहेर कोणीच नसतं. अभिजित लपत छपत भूमीच्या रूममध्ये एंट्री करण्यासाठी आता सज्ज झालेला असतो. इकडे तोपर्यंत आकाश विवेक सरांच्या इथे येतो. त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅनिंग असतं आणि त्याच वेळेला तो रागिणीला सुद्धा घेऊन आलेला असतो. रागिणी पाहत असते की याचं आता चाललंय तरी काय. त्याच वेळेला आकाश आता विवेक सरांना आपलं सगळं सगळं आता सांगायला लागतो जे प्लॅनिंग आहे ते. त्यावरती विवेक सर म्हणतात कसं आहे ना, म्हणजे शंकरशण हे आमच्या बॉडीवरील एकदम विश्वासार्ह म्हणजे डॉक्टर आहेत, त्यामुळे यावरती आकाश म्हणतो तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही सुरळीत होईल, तुम्ही मला फक्त ही एक करण्याची परवानगी द्या किंवा हे तुम्ही एक्सेप्ट करा. यावरती ते सांगतात ठीक आहे, तुम्ही जर का हे म्हणताय ना तर मी तुम्हाला नक्कीच याची परवानगी देईन. आणि असं म्हणत काहीतरी खूप मोठं डील विवेक सर आणि आकाशमध्ये घडलेलं असतं आणि जे आपल्याला शेवटी समजणार असतं. रागिणी विचार करते, हा करतोय तरी काय, सगळं पणाला लावायला निघालेला असतो आकाश. आपला सगळ्या प्रॉपर्टीमधला पैसा किंवा सगळी प्रॉपर्टी पणाला लावून आकाश काहीतरी करत असतो आणि रागिणी विचार करते, नाही नाही, याने जर का हे सगळं केलं तर माझं खरं नाहीये, मला काहीही हिस्सा मिळणार नाहीये प्रॉपर्टीतला आणि ते मी सहन करणार नाही, असं रागिणीच्या डोक्यामध्ये काहीतरी चालू असतं. तोपर्यंत इकडून आता अभिजित रेलिंग चढून भूमीला त्रास देण्यासाठी किंवा भूमीला काही सांगण्यासाठी म्हणा तो आता भूमीच्या दिशेने चाललेला असतो. त्याच वेळेला भूमी किचनमध्ये काहीतरी काम करत असते आणि तितक्यात तिथे ओजस आलेला असतो. मग आता अभिजित त्या घरात शिरतो. घराच्या गेटमधून तो आता आत येण्यासाठी निघतो. ज्या वेळेला अभिजित आत येण्यासाठी निघतो त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे तो भूमी आपले एक हे घेतो रुमाल, रुमालावरती क्लोरोफॉर्म टाकतो आणि क्लोरोफॉर्म टाकून भूमीच्या नाकावरती लावण्याचा प्रयत्न करतो. भूमीचा आरडाओरडा सुरू होतो, शिर्के शिर्के लवकर या. तोपर्यंत मग आता इकडे तो भूमीला सोडतो आणि तिथे असलेल्या ओजसला पकडतो. लवकरात लवकर काय ते बोल, नाही तर ह्या मुलाला मी आता मारून टाकेन. हे सगळं दृश्य पाहत असताना तिकडे हिरोसारखी एंट्री करत सौमित्र इकडे आता शंकरशण येतो. शंकरशण ज्या वेळेला तो येतो त्यावेळेला आपल्या मुलाला या अवस्थेत पाहिल्यावरती आणि भूमीवरती हल्ला झालाय हे पाहिल्यावरती आता इकडे शिर्के शिर्के मागे असतात, पण शंकरशण शंकरशण धावत पळत धावत पळत आता इकडे शंकरशण भूमीला वाचवायला किंवा आपल्या मुलाला वाचवण्यासाठी आलेला असतो. ज्या वेळेला तो आता आपल्या मुलाला वाचवायला येतो तो पहिले भूमीला वाचवतो, त्यानंतर तो अभिजितला पकडतो, त्याची गचांडी पकडतो, कोण आहेस तू आणि माझ्या घरात का आलेला आहेस असं त्याला प्रश्न विचारू लागतो. अभिजित विचार करतो की फार वेळ जर का मी इथे थांबलो तर मी इथल्या इथे पकडला जाईन, ते काही नाहीये, मला आत्ताच्या आत्ता इथून निघायला पाहिजे असं म्हणत अभिजित तसंच तसंच त्याला तिकडे सोडतो आणि त्यानंतर धावत पळत जातो. तोचपर्यंत या सगळ्या झटापटीमध्ये शंकरशणच्या हाताला ओरखडे उठतात. ज्या वेळेला शंकरशणच्या हाताला ओरखडे उठतात आणि त्याच वेळेला भूमी तिकडे येते आणि काय झालं, फार काही लागलं तर नाहीये ना. तितक्यात तिथे आता ओजस येतो आणि बाबा आज न आईने माझा जीव वाचवलेला आहे, तिने स्वतःच्या जीवावरती खेळत माझा जीव वाचवलाय असं म्हणत तो आता भूमीबद्दल सांगत असतो. त्यावेळेला भूमी म्हणते, तुम्ही इकडे बसा, मी तुमच्या हाताला मलम लावून देते, हाताला किती लागलंय असं म्हणत भूमी आता इकडे शंकरशण सोबत बोलत असते. शंकरशणचं लक्ष नसतं, भूमी तुला काही झालं नाहीये ना. यावरती आता भूमी सांगते, नाही नाही मला काही झालेलं नाहीये असं म्हणत भूमी त्याला आता स्पष्टपणे बोलत असते. बरं त्याच वेळेला तो सांगायला लागतो, भूमी ऐक ना, तू तुला काही झालं असतं तर मला, असं म्हणत तो काहीतरी बोलणार आणि तो सांगतो तर मी पुन्हा एकदा माझ्या ओजसच्या आईला गमावलं असतं, जे मला आता करायचं नाहीये. असं म्हणत असताना मग आता भूमी ओजसकडे पाहते. ओजस म्हणतो आईने माझा जीव दुसऱ्यांदा वाचवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते असं काही नाहीये शंकरशण, तुम्ही सुद्धा तुमच्या जीवावरती खेळत माझा जीव वाचवलातच ना. मग भूमी त्याचं ड्रेसिंग करायला लागते. शंकरशणला दिवसेंदिवस आता तो भूमीच्या प्रेमातच पडत चाललेला असतो आणि त्यानंतर आता इकडे फक्त व्यक्त करण्याची वेळ असते. अजूनही त्याने त्याचं प्रेम भूमीपुढे व्यक्त केलेलं नसतं आणि कितीही व्यक्त केलं तरी आकाशचं भूमीवरचं प्रेम काही कमी होत नसतं. ही गोष्ट काही शंकरशणला कळत नसते. त्यानंतर दोघं एकमेकांकडे पाहत असतात. भूमी सांगते तुम्ही शांत बसा, मी पटकन मलमपट्टी करून तुम्हाला देते. असं म्हणत भूमी आता इकडे शंकरशणची मलमपट्टी करत असते आणि शंकरशण आता निवांतपणे तिच्याकडे पाहत असतो. खरंच thank you thank you so much, तू जे काही केलंस ना ते कुणीही करू शकत नाहीये. तितक्यात तिथे भूमी सांगायला लागते तुम्ही टेन्शन घेऊ नका, शिर्के गेलेले आहेत, शिर्के त्या माणसाचा शोध घेतील आणि त्या माणसाचा शोध घेऊन तो कोण माणूस आहे किंवा त्याने का हल्ला केला होता यावरती मग आता शंकरशण सांगायला लागतो हा हल्ला जरी ओजसवरती झाला असला तरी त्याने ओजसला काहीच केलेलं नाहीये. ओजसला काहीही न करता त्याने आता हे सगळं केलंय, त्यामुळे मला काय वाटतं त्याची दुश्मनी तुमच्याशीच आहे. यावरती भूमी विचार करायला लागते माझ्याशी दुश्मनी, आता कोण मला किडनॅप करायला बसलंय आणि कोण मला हे करायला बसलंय काही कळतच नाहीये. म्हणजे काल सुद्धा मला आता हा संशय आलाच होता. बरं तोपर्यंत लगेचच आता शिर्के येतात आणि शिर्के सांगायला लागतात की मला असं वाटतंय की तो माणूस माझ्या हातातून निसटला. यावरती शंकरशण म्हणतो जरा तुम्ही व्यवस्थितरित्या अलर्ट राहा, पुन्हा तो येऊन आता भूमीवरती हल्ला करू शकतो, यासाठी आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शिर्के म्हणतात तुम्ही चिंता करू नका. मग शिर्के एक हुशारी करतात. शिर्के आता गायकवाडांना फोन करून काय प्रकार नक्की घडलाय ते सगळं सगळं सांगतात. शिर्केंनी हे सगळं सांगितल्यावरती गायकवाडांना खूप मोठा धक्का बसतो, घरात बसून अटॅक. आणि त्यानंतर मग आता ते लगेचच आकाशला कॉल करतात. आकाशला कॉल केल्यावरती आकाश म्हणतो बोला ना, काही अपडेट्स आहेत का यावरती. मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड सर म्हणजे खरं सांगू का तर भूमीच्या बाबतीतल्या अपडेट्स आहेत, भूमीवरती आज घरामध्ये हल्ला झाला. यावरती आकाश म्हणतो काय घरात हल्ला, कुणी केला हा हल्ला, मला तर कळतच नाहीये की भूमीच्या बाबतीत हे काय चाललंय आणि ती आहे कुठे. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात ती शंकरशणच्याच घरी आहे. यावरती आकाश म्हणतो पण पण तुम्हाला कसं हे सगळं कळलं, तुमच्याकडे पोलीस कंप्लेंट केली होती का त्या लोकांनी? यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड नाही, माझ्याकडे पोलीस कंप्लेंट आता इकडे कोणी केलेली नाहीये, पण कसं सांगू तुम्हाला, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता मला असं वाटतंय की काहीतरी आहे जे ना भूमी मॅडमवरती अटॅक केला जातोय. यावरती मग आता इकडे लगेचच आकाश सांगायला लागतो, तुम्ही काळजी करू नका, मी यावरती सुद्धा आता काहीतरी उपाय करण्याचा विचार करतोय. असं म्हणत तुम्ही आता त्या माणसाचा शोध घ्या. तो माणूस जर का जर का आता इकडे भूमीला पुन्हा त्रास द्यायला आला तर तर मात्र मला आता काही हे जमणार नाहीये. यावरती गायकवाड म्हणतात, तुम्ही चिंता करू नका, सगळं सगळं कसं ठीक आणि सागर संगीत होणार आहे, मी सांगतोय तसं आता करा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच गायकवाड आणि आकाश यांचं बोलणं होतं आणि त्याच वेळेला फोन ठेवता ठेवता आकाश लगेचच बोलायला लागतो की मला एक सांगा की तो पप्पू आहे बघा, ज्या पप्पूने आता इकडे त्यांनी हल्ला केला होता, तर त्याचा जर का जुबानी घेतली तर त्याच्याकडून आपल्याला कळू शकेल का नक्की काय आहे ते. असं म्हटल्यावर ते गायकवाड आता म्हणायला लागतात, बरोबर आहे तुमचं म्हणणं, मला आता पटतंय, मला जी काही माहिती मिळेल ना त्यावरून मी तुम्हाला नक्कीच आता कळवेन की काय घडलंय किंवा काय नाही ते. असं म्हटल्यावरती लगेचच रागिणी हे सगळं ऐकते आणि अरे बापरे, आता पिंट्याचं नाव जर का समोर आलंय तर झालं, संपलं, आता माझ्यापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाहीये, मलाच काहीतरी करायला पाहिजे असं ते विचार करायला लागते. तोपर्यंत मग आता मानसी म्हणते, भाऊजी काय झालं, काय इतके अपसेट आहात तुम्ही? यावरती आकाश म्हणतो, भूमीवरती पुन्हा एकदा हल्ला झालाय, मला तर काही कळतच नाहीये मानसी की तिच्या जीवाला धोका आहे ना. यावरती मानसी म्हणते, भाऊजी तुम्ही चिंता करू नका. यावरती आकाश म्हणतो, तू एक काम कर, आज मी जो काही निर्णय घेतलाय ना त्या निर्णयानंतर भूमीला माझ्यासोबत यावंच लागेल किंवा नक्की त्या दोघांच्या मध्ये. आता इकडे लगेचच आकाश म्हणायला लागतो, मानसी तू तयारी केलेली आहेस, तू तयारी केलीस ना सगळ्याची? यावरती मग आता मानसी म्हणते, हो भाऊजी, म्हणजे मी सगळी नेहमीच रोजच मी आता ताईच्या आरतीची किंवा ताईच्या स्वागताची तयारी करते. यावरती तो सांगतो, आज तू आज पुढे रोज तयारी कर, गुलाबाच्या पाकळ्यांची, त्याच्यामधले काटे काढून ही सगळी रोज जेव्हा तयारी करशील ना त्याच वेळेला भूमी आता आपल्याकडे येणारच आहे, तू चिंता करू नकोस. यावरती मग आता इकडे मानसी म्हणायला लागते, भाऊजी तुम्ही काय प्लॅनिंग केलेलं आहे? यावरती तो सांगायला लागतो, मला आता सध्या नको विचारूस, पण मी तुला सांगेन. आता हे सगळं रागिणी ऐकते आणि रागिणीला माहिती असतं आकाशचं काय प्लॅनिंग आहे. लगेच रागिणी आणि आता रागिणी म्हणायला लागते, आकाश मला असं वाटतंय की तू एकदा विचार करावा. यावेळेला आकाशने विवेक सरांसोबत जे डील केलेलं असतं त्या संदर्भात रागिणी बोलत. आता इकडे ती सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का आकाश, मला असं वाटतंय की तू ना हे सगळं पणाला लावतोयस, आत्तापर्यंत जे कमवलंय ते सगळं पणाला लावतोयस, बघ हो याच्यात काही हार झाली तर. यावरती आकाश म्हणतो, बिलकुल नाही, मी जे काही ठरवलंय ना ते सगळं सगळं होणार म्हणजे होणारच. आणि त्याच वेळेला आकाशच्या डोक्यामध्ये आता विचार असतो तो म्हणजे मी हे करणार. आणि त्यानंतर आकाशने काय निर्णय घेतलाय हे आपल्याला दाखवलं जातं. आकाशने जो आता निर्णय घेतलेला असतो तो एकदम भारी असतो. आता इकडे लगेचच बोलवलेलं असतं ते म्हणजे विवेक सरांनी सगळ्यांची कॉन्फरन्स घ्यायला. विवेक सरा कॉन्फरन्ससाठी बोलवल्यावरती तिकडे आता आलेला असतो तो म्हणजे शंकरशण. आणि काय झालं, अचानकपणे तुम्ही आम्हाला का बोलावून घेतलं? आणि त्याच वेळेला मग आता लगेचच सांगायला लागतात की विवेक सर की बघा आपले नवीन सीईओ आलेले आहेत आणि त्या नवीन सीईओची ओळख करून देण्यासाठी मी तुम्हाला बोलवले. आता हे नवीन सीईओ दुसरे तिसरे कुणीही नसून तो आता आकाश असतो. आणि आकाशला ज्या वेळेला इकडे आता पाहायला लागतो शंकरशण, त्याला कळतच नाही की आकाशने या आता मेडिकल काउन्सिलचा सीईओ होण्याचा का निर्णय घेतलाय. त्याला आता खूपच मोठा धक्का बसतो. तितक्यात आकाश येतो आणि हो, मीच आहे तुमचा नवीन सीईओ. आता आकाशला सीईओ बनवून या दोघांच्याकडून सत्य काढून घेणं कसं शक्य आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.